हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण कैरीची डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. ही रेसिपी अत्यंत सोपी आहे आणि खायलाही खूपच छान आहे. तर यासाठी इथे एक वाटीभर डाळ मी भिजवून घेतलेली आहे. डाळ चांगली 2-3 तास भिजवलेली आहे आणि स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आणि या डाळीमध्ये आपल्या आवडीनुसार म्हणजे तिखटपणा किती हवा आहे त्यानुसार मिरच्या घातलेल्या आहेत. इथे मी 4-5 मिरच्या घातलेल्या आहेत. एक थोडंसं 1 इंचभर आलं बारीक चिरून घातलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करायला हरकत नाही आहे. हे सर्व वाटून घ्यायचं आहे. आणि एक इथं kairi घेतलेली आहे ज्याची सालं काढलेली आहेत. साल काढून ती kairi खिसायची आहे आणि साधारण एक वाटीभर या कैरीच्या डाळीसाठी आपल्याला एक मोठा चमचा भरून कैरीचा किस लागेल, तो करून घ्यायचा आहे आणि हा किस या वाटलेल्या डाळीमध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चवीप्रमाणे साखरसुद्धा घालायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी म्हणजे कैरीची डाळ हा पदार्थ वर्षातून एकदाच करता येतो, म्हणजे जेव्हा कैरीचा सीझन असेल तेव्हाच, त्यामुळे नक्की करून बघा. आणि आता ह्या सगळ्या मिश्रणामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. त्यासाठी 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. ह्या तेलामध्ये मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा आणि त्याच्यामध्ये आपण हिंग थोडासा घालायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये हळद घालणार आहोत. हळद फक्त रंग यावा यासाठी घालायची आहे. आणि हे व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण ही फोडणी ह्या जे आपण वाटप काढलेलं आहे त्याच्यावरती ओतून घेणार आहोत. पण हे सगळं थंड झाल्यावरती मग ओतायचं आहे. गरम गरम फोडणी आपल्या चटणीमध्ये किंवा ह्या कैरीच्या डाळीमध्ये ओतायची नाही आहे. अशा प्रकारे आपली कैरीची डाळ खाण्यासाठी अगदी रेडी आहे. ही नुसतीच किंवा कुठल्याही पदार्थाबरोबर म्हणजे चपातीबरोबर किंवा कशाबरोबरही खाता येईल.